पश्चिम बंगालमध्ये महिला शासक असूनही तेथे महिलांवर सातत्याने अत्याचार होत आहेत. पश्चिम बंगालमधील संदेशाखाली, कुचबिहार, उत्तर दिनाजपूर, चोपडा या भागातून सातत्याने बाहेर येणारे विदारक व्हिडिओ भयावह आहे. पश्चिम बंगालमध्ये निरंतर होत असलेल्या महिला अत्याचारांच्या निषेधार्थ देवी अहिल्याबाई स्मारक समितीतर्फे संविधान चौकात निषेध सभा आयोजित करण्यात आली. त्यासाठी नागपूर शहरातील वेगवेगळ्या सामाजिक संस्थांमध्ये काम करणाऱ्या संघटित महिलांनी निषेध सभेचे आयोजन केले. यासंबंधी केंद्रीय गृहमंत्र्यांच्या नावे निवेदन कालच जिल्हाधिकाऱ्यांना सोपवण्यात आले आहे. अदिती देशमुख यांनी मार्गदर्शन केले. राष्ट्रसेविका समितीच्या अबा शारीरिक शिक्षण प्रमुख मनीषा संत, विदर्भ प्रांत कार्यवाहिका रोहिणी आठवले, विदर्भ प्रांत निधी प्रमुख मृणाल पानसे, नागपूर विभाग सहकार्यवाहिका भावना भगत, वृषाली पुणेकर, महिला समन्वयाच्या मीरा कडबे, डॉक्टर वंदना खुशलानी, अंजली बुजोने, स्वदेशी जागरण मंचच्या अमिता पत्की, वनवासी कल्याण आश्रमच्या चित्ररेखा देशपांडे, भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर वैशाली चोपडे, महानगर अध्यक्ष प्रगती पाटील, महामंत्री मनीषा काशीकर, पद्मा चांदेकर आदीसह अनेक महिला तरुणी सहभागी झाल्या होत्या.